तर लाडक्या बहिणींना एक खुशखबरी आहे. शासनाचा जो GR होता नोव्हेंबर महिन्याचा तो आलेला आहे. तर लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा जो हप्ता आहे पंधराशे रुपये तो त्यांच्या अकाउंटला आता दहा ते पंधरा दहा ते पंधरा डिसेंबर याच्यामध्ये कधीही भेटणार आहे. कारण आज तारीख आहे आठ डिसेंबर. आठ डिसेंबर रोजी शासनाचा GR आता आलेला आहे दोन तीन तास अगोदर आणि दोनशे त्रेसष्ट कोटी रुपये त्यांनी महिला व बाल विकास विभागाकडे पाठवलेले आहेत. पण तो हप्ता यायला थोडा टाइम लागेल, चार ते पाच दिवसांचा कालावधी लागतो, सगळ्यांच्या अकाउंटमध्ये रिफ्लेक्ट होईल अमाऊंट. तर माझ्या लाडक्या बहिणींना खूप टेन्शन होतं की माझं लाडक्या बहिणीचा हप्ता कधी मिळणार, मिळणार की नाही, नोव्हेंबरचा महिना आणि डिसेंबरचा हप्ता आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्रित मिळेल की अर्धे अर्धे मिळेल. तर जो GR आलेला आहे त्यामध्ये स्पष्टपणे लिहिले असं आहे की ह्या महिन्यात फक्त नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला दिला जाईल पंधराशे रुपीज. तो आता कधीपर्यंत भेटेल? आज तारीख आहे आठ डिसेंबर आणि दहा ते पंधरा डिसेंबर याच्यामध्ये तुम्हाला कधी पण तो हप्ता तुमच्या बँकेमध्ये येऊन जाईल. तर तुम्हाला एस एम एस येईल बँकेचा, पैसे क्रेडिट झाल्याचा, किंवा तुम्ही बँकेत जाऊन पासबुक चेक करू शकतात किंवा ऑनलाईन चेक करू शकता, गुगल पे फोनपेच्या माध्यमातून तुम्ही चेक करू शकता. तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता तुम्हाला हंड्रेड पर्सेंट तुमच्या अकाउंटला पैसे येऊन जातील. खूप साऱ्या लाडक्या बहिणींनी मला मेसेज केले, बोलले की Rahul दादा मी तर KYC केली नाहीत, माझे हजबंड गव्हर्नमेंट जॉब करतात, तर मी KYC नाही केली तर मला हप्ता मिळेल की नाही. तर KYC करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस डिसेंबर, परंतु सर्वांना आता हप्ते येणार आहेत. एकतीस डिसेंबर नंतर पण तुम्ही KYC नाही केली तर मग तुमचे हप्ते बंद होतील. ज्या माझ्या बहिणींचे हजबंड गव्हर्नमेंट जॉबला आहेत, वडील गव्हर्नमेंट जॉबला आहेत, त्यांचे हप्ते सगळे बंद होतील. कधी? KYC न केल्यास एकतीस डिसेंबरपर्यंत. जर त्यांनी KYC केली फायदा नाही, आधार कार्ड सगळं बँकेशी लिंक असतं, शासनाला लगेच कळेल की हा गव्हर्नमेंट सर्वंट आहे, त्यामुळे त्यांना पैसे मिळणार नाही तसं पण. परंतु नोव्हेंबरचा हप्ता आणि डिसेंबरचा हप्ता त्यांना हंड्रेड पर्सेंट मिळेल ही माझी गॅरंटी आहे आणि ती मिळून जातं, टेन्शन घेऊ नका. परंतु एकतीस डिसेंबरपर्यंत जानेवारीचा हप्ता नाही मिळू शकत. KYC नाही केली तर काही मिळू शकणार नाही, त्यांचे हप्ते तिथेच बंद होतील. तर अजून पण खूप साऱ्या माझ्या लाडक्या बहिणींनी KYC केली नाही, ज्यांचे वडील नाहीत, नवरा नाही, त्यांनी काय करावे? त्यांनी ज्या पण अंगणवाडी कर्मचारी असतात त्यांच्याकडे जावे, जे पण मृत्यूचा दाखला असतो, सर्टिफिकेट असतात, तुमच्या नवऱ्याचे घटस्फोटचे सर्टिफिकेट असतात, किंवा तुम्ही अनाथ असेल ते सर्टिफिकेट घेऊन अनाथ आपल्या अंगणवाडी कर्मचारीकडे जा, त्यांना सांगा की KYC करून द्या. अजून त्यांना पण माहिती नाही एवढी, परंतु त्यांना विचारा, त्यांच्याकडे पण जेव्हा शासनाचा आदेश येईल तेव्हा ते पण तुमची KYC करून देईल. काही टेन्शन घेऊ नका. एकतीस डिसेंबरपर्यंत थोडा वेळ आहे, अजून अजून वीस पंचवीस दिवस बाकी आहेत, तर टेन्शन घेऊ नका. सावकाश KYC केली तरी काही हरकत नाही. अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी. जय हिंद, वंदे मातरम.